जय जय रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण. तुम्ही संत कृपावंत मायबाप, अहो तुम्ही संत कृपावंत मायबाप, काय मी पतीत कीर्तिवानू. अवतार तुम्हा धराया कारण, उधरावे जन जडजीव. वाढविले सुख भक्तिभाव धर्म, कुळाचार नाम विठोबाचे. तुका म्हणे गुण चंदनाच्या अंगी, तुका म्हणे गुण चंदनाच्या अंगी, तैसे तुम्ही जगी संतजन. बघा, तुकाराम महाराज स्वतःला कमीपणा समजतात, मायबाप म्हणतात इतर संतांना तुम्हाला. काय मी पतीचं कीर्तिवानू, तुम्ही अवतार कशासाठी घेतलाय? उद्धारावे जन जड जीव, या जगाचा उद्धार करण्यासाठी, भक्ती मार्गाला लोकांना लावायसाठी तुम्ही संत अवतारलाय, मी सुद्धा आलोय त्यासाठी. तुका म्हणे आम्ही वैकुंठवासी, जन्म आलो याच कारणासी, या जगाला बोध करायसाठी मी इथं आलोय. तर जोडून या धन उत्तम व्यवहारे, जोडून या धन उत्तम व्यवहारे, उदास विचारे वेच करी. उत्तमची गती तो एक पावेल, उत्तमच भोगील जीवखानी. परोपकारी नेने परनिंदा, परोपकारी नेने परनिंदा, परस्त्रिया सदा बहिणी माया. भूतदया, भूतदया गाई पशूंचे पालन, तानेले जीवन वनामाजी. शांती शांतिरूपे नव्हे कोणाचा वाईट, वाढवी महत्व वडिलांचे. तुका म्हणे हेची आश्रमाचे फळ, तुका म्हणे हेची आश्रमाचे फळ, वैराग्य पदबळ, परमपदबळ वैराग्याचे. तुका म्हणे हेचे आश्रमाचे फळ, परमपदबळ वैराग्याचे. बघ काय म्हणतात, प्रस्तुत प्रवचन सेवेसाठी निवडलेला अभंग जगद्गुरू ज्यांनी हा पाचवा वेद दिलाय, संतश्रेष्ठ, संत शिरोमणी आणि वैराग्याची शिरोमणी म्हणून हा अभंग निवडला मी. वैराग्य काय आहे, धन काय आहे ते ऐका. जोडून ये धन उत्तम व्यवहारे, जरूर धन जोडा, म्हणजे कसं पाहिजे, चांगल्या मार्गातलं पाहिजे. आणि जो असा विचार करतो, बघा आता पहिलं चरण काय म्हणतात तुकाराम महाराज, जोडून ये धन उत्तम व्यवहारे, उदास विचारे वेच करी.
जो दिवसभर काहीतरी धंदा करतो, असं मोकळं कोणी नाही. काहीतरी कोण शेती करतो, कोण कारखान्यात आदबतो, कारखान्यात वर्कर आहेत कोणी, कोणी वकील करतो, कोणी डॉक्टरकी करतो, कोणी धंदा काय करतो, कोणी व्यापार करतोय, कोणी शेती करतो, काय ना काहीतरी उद्योग करतोच. जोडून धन उत्तम व्यवहारी, उदास विचारी वेच करी. मग तो संध्याकाळी झोपायच्या टायमाला विचार करतो, जेवण झाल्यावर झोपणार का नाही, मग विचार करतो तो, आज मी काय केलं, काय धंदा केला, वाईट तर नाही धंदा काय केला, कोणाला फसवलं नाही ना. हे धन कसं पाहिजे? उत्तम व्यवहाराचं धन पाहिजे. जरूर कमवा, धन निरंकार आहे, कोणाच्या बापाचं नाही. पण धन असे, धन हा शब्द असा आहे की धनाचा त्याग कोणी केला. आता हा चौथा, तीन मी बोललो, तीन भाग, हा चौथा भाग बोलतोय मी, धन निरंकार. धन निरंकार कसं ते ऐका. मग तो विचार करतो की आज मी जो धंदा केला कोणाला फसवत नाही ना, वाईट मार्गाचं धन तर नाही ना कमावलं. जोडून धन उत्तम व्यवहारे, उदास विचारे वेच करे. उत्तमच गती तो एक पावेल, त्याला उत्तम गती मिळेल त्या संसाराला, त्याचं संपूर्ण आयुष्य चांगलं जाईल. जोपर्यंत ह्या पृथ्वीवर आहे तोपर्यंत त्याचं आयुष्य चांगलं जाईल. कोणाचं? जो उत्तम धन कमवतो त्याचं आयुष्य चांगलं जाईल. आणि उत्तमच भोगील जीव खाणी. मृत्यूनंतर, कारण जो जन्माला आला त्याला मृत्यू अटळ आहे. मग मृत्यूनंतर त्याला जागा कुठे? स्वर्गात, नरकात नाही. याचे जे वाईट धंदे करतात, जे वाईट धंदे करतात, वाईट वागतात, वाईट खात्यात, वाईट पाहत्यात, जे काही सगळं वाईट असेल ते टाका, व्यर्थ करा. तुकाराम महाराज म्हणतात त्या अभंगात. तर हे परोपकारी नेने परनिंदा, पुण्य परोपकार पाप परपीडा, अनेक नाही जोडा तुझायाशी. सत्य तोची धर्म असत्य ते अकर्म, अनेक नाही वर्म तुझ्याशी. गती तेची मुखी नामाचे स्मरण, अधोगती जाण विन्मुखता. संतांचा संग तोची स्वर्गवास, नरक तो उदास अनर्गळा. तुका म्हणे उघडे हाईत घात, जयशी उचित तैसे करा. बघा काय म्हणतात तुकाराम महाराज या अभंगात, जरा पाणी घ्या प्यायला. तो जन्माले उपकार करावे शास्त्र निर्धार, जरी न घडे उपकार तरी अनुपकार करू नये. तुम्हाला जन्म देऊन मोकळा झालाय तो विठ्ठल, तो कृष्ण जन्म देऊन मोकळा झालाय. मग तुम्हाला पापाचं धन घरात घ्यायचंय का पुण्याचं घ्यायचंय, कष्टाचं घ्यायचंय का आयतं घ्यायचंय, तुम्ही ठरवा. पुण्य करायचं का पाप करायचं हे तुमच्या हातात आहे. तुम्हाला काय करायचं आयुष्यातून, पाप करायचं का पुण्य करायचं तुम्ही ठरवा. पहिले चरण. दुसरं चरण, सत्यत्वची धर्म असत्याचे अकर्म आणि नाही वर्म तुझ्या आयुष्य. खरं बोलायचं का खोटं बोलायचं? लोक धंद्यासाठी खोटे बोलतात, फायद्यासाठी. किती दिवस खोटं बोलणार? परापश्यंती मध्यमा वैखरी, तिथून आवाज येतोय, तो आवाज बंद केल्यावर मग काय बोलणार, काय खोटं बोलणार? मग काय म्हणतात, अगोदर वाचा जातील मग जीव जातो. मग वाचा का जाती? आयुष्यभर वाचेने साथ दिली, मग आताच का वाचा गेली? कारण तू खोटं जास्त बोललास आयुष्यात. आपल्याची मना करीशी विचार करी सोडवण तुझ्या आता. काय केलं, काय केलंस तू? परोपकारी नेने परनिंदा. अरे हो, ते तिसरं चरण. गती त्याची मुखी नामाचे स्मरण, अधोगती जाणवे मुखता. जर हरीचं नाम जर कमी पडलं ना तर रोगराई पसरल, पाऊस कमी जास्त पडल. आता त्या अभंग पाऊस आहे, सगळेच बोलायचं म्हणल्यावर एवढा टाईम नाही आपल्याला. रोगराई पसरल, गती त्याची मुखी नामाचे स्मरण, अधोगती जाणवेन मुखाता. कोरोनासारखे महाभयंकर अजून बी रोग येतील आणि त्याच्यावर कंट्रोल करणं अवघड जाईल. तुका म्हणे पापे येती बघा रोग्या रूपे. हे पाप आहे ते दाखवते तुम्हाला. का हो, किती शास्त्रज्ञ आहेत, किती डॉक्टर आहेत, काय शोध लावता? आता शोध लावला त्यांनी, देवाला दया आहे. तो म्हणला तुम्हाला बुद्धी देतो, शोध लावायचा नाही, तुम्हाला वाचवतो मी. किती लोक मेली करोनात. ते काय झाले का अनुभव दिला, झटका दिला देवाने. आता तरी जागे व्हा, अरे आता तरी जागा व्हा. पण जागा होतो का कोण? नाही होत. नुसतं येऊ द्या, येऊ द्या, धन येऊ द्या. सकाळी उठला की उद्योगधंदाच करायचा, संध्याकाळी घरी जातो तरी तो उद्योगधंदा. मग बघा आता कोण कसं धन कमावते, कोण सत्तेचा गैरवापर करतात. काही लोक सत्तेचा गैरवापर करून धन घरी आणतात, कोण दादागिरी करून आणते, कोण खोटं बोलून आणते.
पापाची वासना नको जाऊ डोळा, त्याहून आंधळा बराच मी. निंदेचे ते श्रवण नको माझ्या कानी, बधीर करुनी ठेवी देवा. निंदेचे ते श्रवण नको माझ्या कानी, बधीर करून ठेवी देवा. अपवित्र वाणी नको माझ्या मुखी, त्याहुनी मुका बराच मी. परस्त्री मज नको कधी संगती, जनातुनी माती उठा भली. तुका म्हणे मज अवघाची कंटाळा, तू एक गोपाळा आवडसी. परोपकारी नेणे पर निंदा. जो परोपकार करतो ना दुसऱ्यावर, तो कधी निंदा करणार नाही कोणाची. आपली चूक बघणार, दुसऱ्याची काढणार नाही. काय चाललंय जगात? दिवट्या छत्री गोडे तो बऱ्यात न पडे. हा आता येथे पंढरीराया मज गोवीशी कासया, मानदंभ चेष्टा इथं सुकराची विष्ठा. तुका म्हणे देवा मज सोडवणे धावा. काय चाललंय सगळीकडं, गावोगावी सगळीकडं, शहरात कुठे बी काय करतात लोक? निंदा नालस्ती. हरिनाम कोण घेते का? मी असा तो तसा. काय चाललंय आपल्याला? मला कोणाला नाव ठेवायचं नाही आणि मी कोणाचं नाव घेत नाही. काही लोक नुसती निंदा नालस्ती म्हणजे आयुष्य जाते त्यांचं. तर परस्त्रिया सदा बहिणी माया, परस्त्री त्यांना बहिणीसारखं माना. या भूतदया, भूतदया गाई पशूंचे पाळन, तानेल्या जीवन वना माझी. प्राणी मात्रावर दया करा, त्यांना त्रास देऊ नका, कारण त्यांना वाचा नाहीये, त्यांना हात नाही, तुम्हाला हात आहे, तुम्हाला वाचा आहे. त्यांना वाचा नाही ते कोणाला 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 सांगणार ते? कोणाला नाही नाही, त्यांची व्यथा कोणाला मांडणार तुम्ही त्यांना त्रास दिल्यावर? आपल्याला वाचा आहे, आपण सांगू शकतो कोणाला, ते कोणाला सांगणार? तुम्हाला ह्या जन्माला यायचे का? परत मानव जन्म पाहिजे का नाही? जर परत मानव जन्म पाहिजे असेल तर जोडून ये धन उत्तम व्यवहारे, उदास विचारी बेच करी. बघा काय म्हणते तुकाराम महाराज, जरूर धन जोडा पण त्याचा विचार करून जोडा. जोडून ये धन उत्तम व्यवहारे, प्रपंच करावा नेटका, नेटका प्रपंच करा. भक्त ऐसे जाना जे देही उदास, तर उदास शब्द बोलतो आपण. भक्त ऐसे जाना जे देही उदास, गेली आशा पास निवारोनी.
विषय तो त्यांचा झाला नारायण, नावडे जन धन माता पिता, निर्वाणी गोविंदा असे मागे पुढे, काहीच साकडे पडू जी. तुका म्हणे सत्य कर्मा व्हावे साह्य, आणि घातलिया भय नरका जाय. का हो? कोण भक्त कोणाला भक्त म्हणायचं? टिळा टोपी घालून माळा म्हणते आम्ही साधू, दया धर्म चित्ती नाही ते जाणावी बंधू. काय हे बंधू कर्म करून म्हणते साधू, ऐसे कैसे झाली बंधू. अंगा लावून राख डोळे झाकून करीती पाप, दाहुनी वैराग्याची कळा, भोगी विषयाचा सोहळा. तुका म्हणे सांगू किती जळोत्यांची संगती. तुम्हाला संगत कोणाची करायची, वाईटाची का चांगलीची करायची तुम्ही ठरवा. पुण्य परोपकार चार उपदेश केल्यात तुकाराम महाराजांनी. तुम्हाला संगत कोणाची करायची, खरं बोलायचं का खोटं बोलायचं आयुष्यात? खोटं बोलून तुम्ही भरपूर धन कमावता. देवाचं नाव घ्यायचं का नाही? तुम्हाला तो जन्माला पाठवले घातले, घ्यायचं का नाही तुम्ही? तुम्हाला बुद्धी, जनावरांना माप आहे. 12 वर्ष बाळपण तेही वेचले आज्ञेने, आयसा जन्म गेला वाया न बसता पंढरीराया. ते माफ केले 12 वर्ष, तू लहान आहेस. मग आले तारुण्य गर्वाचे ते मुळं, तारुण्याच्या मध्ये न मानी कोणाशी, सदा मुसमुशी गोळी जायचा, आठवणी वेठवणी बांधिला मुंडासा, फिरतशी म्हैसा जनामधी, स्वानाच्या परी हिंडे दारोदारी, पाहे करणारी पापदृष्टी. तुका म्हणे आईशी थोर झाली हानी, करिता टावाळी जन्म गेला. अरे नका जन्म वाया घालू. मग आता झाला म्हातारा, म्हातारपणी टेटे पडशे खोकला, हात कपाळाला लावून बैसे, खोबऱ्याची वाटी झाले असे मुख, गळतसे नाक श्लेष्मापुरी, बोलो जाता शब्द नयेची नीट, गडगडी कंठ कफ भारी. आणि शेजारी म्हणते आता मरे ना का मेला, कंटाळा आणीला येणे आम्हा. तुका म्हणे आता सांडूनी सर्व काम, अरे मन वेळ्या राम राम क्षणा क्षणा. आता अरे आता तुझी जायची वेळ आली, आता तरी राम राम म्हण. आता ओळख काय या जाण्याच्या मानाच्या मागं लागला, कोणाचं धन आहे या जगात जे चालले ना, आपण धनावर बोलणार आहे आता 10 मिनिटं. या जगात चालले ना या सगळ्या धनाच्या घडामोडी येत्या. 3 भाग बोललो, आता ते भाग बोलत नाही मी, आता चौथा भाग बोलतोय. या सगळ्या धनाचा संघर्ष चाललाय. पूर्वी समुद्र मंथन झालं, राक्षस एका बाजूला, देव एका बाजूला, आणि अमृत बाहेर निघालं. किती रत्न निघाली, लक्ष्मी बाहेर निघाली, अमृत बाहेर निघालं, रिद्धी सिद्धी कामधेनू बाहेर निघाली. आणि आता संघर्ष कशात चाललाय? हा संघर्ष चाललाय धनाचा. तुला मिळतं का मला मिळते? कौरव पांडवांचं युद्ध कशामुळे झालं? धनामुळे झालं. देव म्हणले का हो दूध खेळले आणि हरले, मग देवाला माहिती नव्हतं का हे हरणार आहेत म्हणून. जुगार म्हणजे फसवणूक. मग तरी का आले देवाजीच्या मना, तेथे कोणाचे चालेना. हरिश्चंद्र तारा राणी, वाहे डोंब्या घरी पाणी. पांडवांचा साह्यकारी, परी राजाऊनी केले दुरी. जे जे घडेल ते ते पावे, तुका म्हणे उभेच राहावे. या पांडवांना उभंच राहावं लागलं का नाही? कुठे गेले हो देव? मुद्दाम आले नाहीत ते, त्यांना माहिती हरू दे यांना, कारण हे राग आल्याशिवाय युद्ध करणार नाही. अरे मी तर मारच यांना, पण मला तुझ्या हातून मारायचंय. ह्यांनी वाईटाला साथ दिलेली आहे, हे धनाच्या मागं लागले ते, त्यांना राज्य पाहिजे ना घेऊ दे. मी शांतीदूत होऊन गेलतो यांच्या दरबारात. शांती परते नाही सुख, येरे अवघेची दुःख, म्हणून शांती धरा उतराल पहिलं तीर. तुका म्हणे त्रिविध ताप, पळती मग आपोआप. मी शांतीदूत होऊन गेलो होतो अर्जुना. काय अरे सर्व राज्य तुम्ही घ्या, 5 गावं द्या, ते मान्य करतील. 5 जण आहेत ना, 5 त्यांना गावं द्या छोटी छोटी. दुर्योधन काय बोलला? अरे काय बोलला केशव तू? आम्ही राज्य जिंकलेले त्यांचे, ही सगळी भूमी आमची आहे. सुईच्या टोकावर बसल एवढी सुद्धा जमीन देऊ शकत नाही. देवाने ओळखले यांना युद्ध पाहिजे. मग आता आहे ना आम्ही युद्धाला तयार. हे अर्जुना, अरे तुला कशाची भीती वाटली का घाबरलास? जोपर्यंत मी रथावर आहे तुझा बाल बी कोणी वाकडा करणार नाही. हे अर्जुना, अरे पाण्यातला रस मी आहे, पाण्यातला रस मी आहे, अग्नीचं तेज मी आहे, चंद्र सूर्याची प्रभा मी आहे, ग्रासणाऱ्या काळ मी आहे, शस्त्र धारण करणाऱ्यात राम मी आहे.
पवनपुत्र हनुमान सुद्धा मीच आहे. आणि ज्याची चारी दिशेला मुख आहेत असा ब्रह्मदेव मी आहे. सगळं काय ती मी आहे. चालो बाण, तुला कशी भीती वाटली? मग गीता सांगावं लागली देवाला. मग त्याचं डोकं जागेवर आलं. अरे कोण आहे तुझे? इस दुनिया का झूठा पसारा, झूठे जगत का नाता है. राम नाम सत्य, दुनिया में सब झूठे. अरे हे कोण आहे तुझे नातेवाईक? कसली नातेवाईक? चालो बाण. अरे जरा मला पाप नाही करायचं, मला धन नको, हे राज्य नको, त्यापेक्षा मी मरण पत्करल, निघून जाईन हे युद्धातून. अरे असं काय करू नको, मला जगाला बोध करायचा. अरे तू कोण मारणार आहे ह्यांना? तारणारा मारणारा सगळा मीच आहे. चालू बाण, जगाला बोध होऊ दे. मग गीता सांगितली, रणांगणावर सांगितली, घरी नाही, कुठल्या राजवाड्यात नाही, कुठे गीता सांगितली? रणांगणावर सांगितली. का सांगितली? की जगाला बोध होऊ दे. जे धनाच्या मागं लागतात राज्याच्या, जे धनाच्या मागं लागतात काय, ज्यांना युद्धाच्या हौस आहे ना, तुका म्हणे पूर्वी इच्छा जायचं ऐसे विठ्ठल. तो एक अभंग येतो, गोड अभंग येतो. तर त्यांना हौस आहे ना युद्धाची, आता आहे ना आम्ही तयार, येऊ दे किती समोर येते, सगळ्यांना मारलं का नाही? मी जोपर्यंत या रथावर आहे तोपर्यंत घाबरू नको, तुझा बाल बी कोणी वाकडा करणार नाही. अरे यांना कवाच मारले मी, आणि जे वाईट आहेत त्यांना मरू दे, आता आता मरू दे ना, जगाला बोध होईल. जगाला काय बोध होईल? की जे वाईट वागतात त्यांचे मी वाईटच करीन. जगाला बोध होऊ दे, वाईट वागतात, जे धनामानाच्या मागं लागतात ना, त्यांना तशीच दिशा मी दाखवीन. जरूर धन कमवा, पण कसं कमवा? जोडून धन उत्तम अरे उदास विचारे वेच करी. बघा आला अभंग परत. पण त्यांना धन पाहिजे ना, तू घाबरू नको, तुला काय होणार नाही, मी तुमचं रक्षण करीन. निर्वाणी गोविंद असे मागे पुढे काहीच साकडे पडून मेली. तुका म्हणे सत्य कर्मा व्हावे साह्य, अरे घातले भय नरका जाय. अरे हे नरकात जाणारे, भय घालणारे, तुम्हाला भय घालणार, तुला आता या मी पुढे रथावर आणि द्रौपदीला मागून वस्त्र पुरवले. कोणी पुरवले? मी. तिचं आबरू रक्षण केलं. ह्यांनी काय केलं? ह्यांनी वाईटच केलं आणि मरू दे ना यांना.
घेऊन चक्रगदा हाती, घेऊन चक्रगदा हाती, हाच करतो धंदा, भक्ता राखे पायापाशी, दुर्जनाशी संवारी. अव्यक्त ते आकाराले रूपाले गुणवंत, आणि तुका म्हणे पूर्वी इच्छा जया तैसा विठ्ठल. बघा काय म्हणतात तुकाराम महाराज. का हो, काय शस्त्र हातात धरायची कारण नाही का देवाला काय? हा, एका क्षणात सगळं हे करीन ना, पण नाही, धाक पाहिजे. म्हणून शस्त्र हातात धरले. आणि मी आता असं म्हणतो, हे देवा विठ्ठला, अरे त्या रामयुगात तू शस्त्र धारण केलं होतं, धनुष्यबाण हातात घेतला होता, आणि कृष्णयुगात सुदर्शन चक्र गदा होती तुझ्या हातात. अरे आता कुठे गेली ती? का कमरं हटवून उभा आहेस? काय गंमत बघतोय या कलियुगाची? किती पाप चाललंय तुला दिसत नाही का? किती अनितीचं धन कमावतात लोक. काही लोक अनितीन धन कमावतात आणि पोटं भरतात. किती दिवस पोटं भरणार या अनितींनी धन कमवून? तुका म्हणे पोटं भरे परे आणि ती भूकच उरे. भूक थांबली का? थांबली का? तीन प्रकारच्या भुका थांबत नाहीत. एक धनाची, एक मानाची आणि एक सत्तेची. आता बघा, माफ करा, काय चाललंय? आम्हाला सत्ता पाहिजे, आमच्या हातात सत्ता पाहिजे. आम्ही सत्तेचा गैरवापर करतात काही लोक, धनाचा गैरवापर करतात, मानाचा बी गैरवापर करतात. मग पोटाची भूक न थांबणारी, मग काही बी करायचं का पोटासाठी? विधभर पोटासाठी एवढी ही आटाआटी. अरे जळो ते पोट केवढा तयाचा भोवाट, भूक जना नाचवी. भुकनी सोडले की तुम्हाला? जे का रंजले गांजले, जे का रंजले गांजले, त्याशी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा, देव तेथेच जाणावा. वृद्ध सभाये नवनीत, तैसे सज्जनाचे चित्त, ज्यासी अपंगिता नाही, त्यासी धरी जो हृदयी. दया करणे जे पुत्रासी, तेची दासा आणि दासी, तुका म्हणे सांगू किती, तोची भगवंताची मूर्ती. राजा कोणाला म्हणायचं? शिवाजी महाराजांना राजा म्हणा. रयतेचा राजा, जाती धर्म काय बाळगला नाही, त्यांना सगळे सारखे होते. पण न्याय म्हणजे न्याय, अन्याय न्याय. न्यायी राजा, रयतेचा राजा. काय असा राजा परत होणे नाही. जगद्गुरु तुकाराम महाराज, माऊली ज्ञानेश्वर महाराज काय केलंय? जगाला ज्ञानाचं भांडार त्यांनी बहाल केले असं. गंगा वाहती पवित्र ते कुळ पावन तो देश, जिथे हरीचे दास जन्म घेती. कर्मधर्म त्यांचा झाला नारायण.
त्यानेच पावन तिन्ही लोक. हे जग चाललंय, हे अभिमानाने सांगा. हे आमच्या भारतात रामायण महाभारत भारतात घडले, जगात अन्यत्र कुठेही नाही. बोध करायसाठी जगाला कोण संत? माऊली ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरु तुकाराम महाराज, या संतांची भूमी आहे. ह्या पावन झालेल्या भूमीवर तुम्ही आम्ही जन्माला आलो. भाग्यवान समजा स्वतःला, स्वतःला कमी समजू नका. जग किती पुढे जाऊ द्या, काय बरोबर कुणी घेऊन जाणार नाही. काय बरोबर नेले कुणी? कुणी काय बरोबर नेलं नाहीये. जास्त वेळ बोललं तरी लोक म्हणतात हा जास्त बोलतो. आता एक फक्त 5 मिनिटं तुमची वेळ घेईन. हा आता तरी पुढे हाचा उपदेश नका करू नाश आयुष्याचा. सकळांच्या पाया माझे दंडवत, आपुलाले चित्त शुद्ध करा. इष्ट ते करावे देवाचे चिंतन, करून या मन एकविध. तुका म्हणे लाभ होय तो व्यापार, करा काय फार शिकवावे. अरे धर्माची तू मूर्ती हे देवा विठ्ठला, अरे धर्माची तू मूर्ती, पापुने तुझ्या हाती. मज सोडवी दातारा, कर्मापासून दुस्तरा. करीशा अंगकार तरी काय माझा भार, जीवीच्या जीवना तुका म्हणे नारायणा. एक नवनाथ मधली गोष्ट, 5 मिनिटं वेळ द्या. नवनाथ मधली गोष्ट सांगतो. गोपीचंद राजा आणि जालिंदरनाथ यांचं संभाषण. त्या गर्तेतून वर येत्यात, 10 वर्ष खाली गर्तेत त्या टाकलं होतं, ते वर येत्यात. बघा कुणी अन्न पाणी पुरवलं, खाली गर्तेत 12 वर्ष. मग हो महाराज, मला तुमच्यासारखं करून घ्या, मला तुमच्यासारखं करा. अरे हे राज्यवैभव हे सोडून तू राजा आहेस. नाही, मला तुमच्यासारखं करा. त्याला उपदेश केला जालिंदरनाथांनी, करतो पण एक आट आहे राजा, राजवैराग्य मार्ग भेद. धन एका बाजूला आहे आणि वैराग्य एका बाजूला आहे. मग धन श्रेष्ठ का वैराग्य श्रेष्ठ तुम्ही ठरवा. वैराग्य म्हणजे काय? तुका म्हणे निरपेक्षा काही न धराव्यापेक्षा, ठेविले आनंद ते राहावे, चित्ते असू द्यावे समाधान. हे साधू लोक, हे संत लोक समाधानी आहेत. तुम्ही आम्ही समाधानी आहेत का? पैशाच्या मागं लागलो, धनाच्या मागं लागलोय रात्रंदिवस. आम्हा युद्धाचा प्रसंग कुठल्या त्या हरिनामाच्या, यांना कशाचा प्रसंग? लोकांना, जनतेला धनाचा. अरे किती दिवस, किती दिवस तुम्ही असं बाळगणार? मोह माया मनीषा अतिलोभ धनाच्या शरीराची. मग मला काय पाहिजे? मला वैराग्यच पाहिजे. मग असं कर, पहिली दीक्षा माग.
हा साधू वेश धारण कर, पहिली भिक्षा तुझ्या ज्या स्त्री आहेत ना पाच जणी, त्यांच्यावर पहिली भिक्षा माग. मग मैनाकिनी पुढे ती आई, हे नाथा भिक्षा घे. मग वनात जायला निघाला, राज्याचा त्याग केला. कुणी, कशासाठी? त्याला कळलं, या संतांना कळत होतं हे धन निरंकार आहे, कोणाच्या बापाचं नाही. धनावर बोलायचं म्हणजे पुष्कळ बोलता येईल. हे त्यांनी ओळखलं नवनाथांनी आणि संतांनी, म्हणून त्यांनी धनाचा त्याग केला. माफ करा, मी सुद्धा जास्त लोभी नाही धनाचा. मी तो म्हणतो देवा अरे तू बोलो, कोण बरोबर घेऊन गेले तुम्ही, आम्ही नेणार आहे का? आणि नेणार असाल तर हात वर करा. मी तर नाही बाबा, काय मोकळं आलोय मोकळं जायचंय. ज्या टायमाला माऊलीच्या उदरातून बाहेर आलोय, काय काय बरोबर घेऊन आलो का आपण? आणि जातेवेळी काय बरोबर नेणार? रंगी रंगाला बोलू नका, वामपंथी चालू नका. रंगी रंगे रे श्रीरंगे, काय बोलला अशी पतंगी. अरे शरीर जायचे ठेवणे, घरी अभिलाष जिने, नवे तुझा रे हा परिवार, द्रव्यदारा क्षणभंगुर. अंतकाळीचा सोयरा तुका म्हणे विठोदारा. एवढं बोलून मी माझ्या वाचेला विराम देतो. जय रामकृष्ण हरी, जय रामकृष्ण हरी.